सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशच्या विरोधात अहमदपूर तहसील यांना निवेदन. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये भारत सरकारने बांगलादेशच्या विरोधात मानवाधिकार संघटनेमार्फत त्वरित कार्यवाही करावी यासाठी अहमदपूर तहसील येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
मानवी हक्क दिनाच्या निमित्ताने राजूर अहमदपूर शहरात तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं जे हिंदू बौद्ध धर्मियांवर बांगलादेशात मारकाटीपासून ते बलात्कारापर्यंतचे अत्याचार चालू आहेत, मंदिरांची तोडफोड तथा हिंदू साधूंना विनाकारण जेलमध्ये डांबण्यात आलं आहे, त्याच्या निषेधार्थ बांगलादेशाचा ध्वज दहन करत निषेध व्यक्त केला व तसेच माननीय तहसीलदार यांच्या वतीनं भारत सरकारला एक निवेदन सादर करण्यात आले आहे, ज्यामध्ये बांगलादेशात होणारे अत्याचार हे त्वरित थांबवावे, अन्यथा भारतातील हिंदू आपल्या बांगलादेशातील बांधवांसाठी अधिक आक्रमक होईल असं या निवेदनात नोंद करण्यात आली आहे. या प्रसंगी हिंदू विश्व हिंदू परिषद, हिंदू जागरण मंच तसेच अनेक हिंदू संघटनेचे कार्यकर्ते तथा ज्येष्ठ नागरिक, सकल हिंदू समाज या आंदोलनात सामील झाले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.